मी डॉक्टर बाबासाहेब चव्हाण, धरती ॲग्रो एजन्सी गेवराई संचालक, तसेच एक प्रगतिशील शेतकरी बीड जिल्ह्यातील आहे. आता सध्या माझ्याकडे घरी पण स्वतःची सहा एकर पंधरा नंबरची पपई लावलेली आहे आणि यावर्षी पण नवीन चार एकर लागवड केलेली आहे. पण मागच्या वर्षी जी मी सहा एकर पंधरा नंबर लावलेली आहे त्याच्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा टक्के नरांचे झाडं निघले होते. तर मला असं कळलं, राठोड साहेबांनी सांगितलं की आर्डोर सीडची जी प्रगती पंधरा नंबर आहे हिच्यामध्ये नराचं प्रमाण एक दोन टक्के राहील फक्त, आणि जी अलग अलग फ्रूट अलग अलग झाडावर दिसतात, अलग अलग बदल दिसून येतात, तर ते बदल निश्चितच आर्डोर सीडनी प्रगती पंधरा नंबरमध्ये कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. त्या पंधरा नंबरमध्ये जे आमच्या शेतकऱ्यांनी माउथ पब्लिसिटीना पंधरा नंबरची ओपी व्हरायटी चालवली आहे, बियाणं धरायचं आणि ते टाकायचं आणि ते लावायचं. माझ्याकडे आमच्या तालुक्यामध्ये तिथं अशा शेतकऱ्याच्या काही तक्रारी येतात की पंचवीस तीस चाळीस टक्केपर्यंत नराचे झाडं निघलेले आहेत, तर ते प्लॉट अक्षरशः व्हायला जातात. चाळीस टक्के नर निघल्यावर काय शिल्लक राहील? ते जर तोडले तर बाकी झाडाला ऊन लागतंय, छत्री कमी होती, सावली कमी होती बागेतली. ते जर ठेवले तर ते फुकट अन्नद्रव्य खातात, नुसते ताडासारखे वाढतात आणि उत्पन्नामध्ये एकूण घट येते. तर त्यामुळे निश्चितच आर्डोर सीडने जी प्रगती पंधरा नंबर आर एन डी मध्ये रिसर्च करून त्यामध्ये ज्या उणिवा आहेत, जे नराचं प्रमाण आहे, वेगवेगळे फळं जन्मतात, अलग अलग लक्षणं पाहायला भेटतात फळामध्ये, फ्रूटमध्ये, झाडामध्ये. एक झाड कमी उंचीला, दुसरं झाड जादा उंच. तर निश्चितच प्रगती पंधरा नंबरमध्ये आर एन डी मध्ये संशोधन झाल्यामुळं जे डायबॅक आहेत, उणिवा आहेत, त्या दूर करून जास्तीत जास्त ही व्हरायटी चांगल्या प्रकारे सादर करण्याचा आर्डोर सीडने प्रयत्न केला आहे. इथं निश्चितच आर एन डी मध्ये चांगलं काम दिसून आलं आणि निश्चितच मला आशा आहे कंपनी ही व्हरायटी शेतकऱ्याला लवकरच देईल आणि शेतकऱ्याला त्याचा निश्चितच फायदा भेटेल, एवढं बोलतो आणि धन्यवाद देतो.